मित्रांनो नमस्कार. साई संजीवनी आयुर्वेद व निसर्गोपचार केंद्र आता नवीन रूपात मल्टीपॅथीमध्ये आपण संयुक्त होमिओपॅथी, संयुक्त निसर्गोपचार, आयुर्वेद, सिद्ध आणि योगा, योगा आणि नॅचरोपॅथी या स्वरूपात आपण आपल्या शाखा ह्या महाराष्ट्रभर प्रसारित करत आहोत. गेल्या पंचवीस वर्षापासून आपण या फील्डमध्ये, मेडिकल फील्डमध्ये कार्यरत आहोत आणि निसर्गोपचार, आयुर्वेद या पद्धतीचा अवलंब करत आहोत आणि ॲडव्हान्स पद्धतीने आणि आधुनिकतेचा वापर करत आपण अनेक अजीर्ण आजार जसे पॅरालिसिस, मूळव्याध, मुतखडा, किडनीचे विकार, हृदयाचे विकार, डायबिटीस, ब्लड प्रेशर या अशा अनेक आजारांना आपण त्यावेळे नवनवीन पद्धतीनुसार व आधुनिक तंत्रज्ञानानुसार त्यामध्ये पुष्कळ रुग्णांना त्याचे अनुभव दिलेले आहेत. असे शेकडो हजारो रुग्ण आपले महाराष्ट्रभर कार्यरत आहेत आणि आजही आपण या पॅथीचा संयुक्त उपचार पद्धतीचा म्हणजे अर्थात मल्टीपॅथीचा वापर करून अनेक डॉक्टरांच्या कोलॅबरेशनने आपण या पॅथीचा प्रसार महाराष्ट्रभर, भारतभर, देशभर एव्हाना परदेशातही करण्याचा आपला मानस आहे. तरी मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलला किंवा ऑनलाईन कोर्सेस किंवा प्रत्यक्षातही जिथे असाल तिथे कुकाणा, नेवासा, अहिल्यानगर, महाराष्ट्र, नाशिक, श्रीरामपूर, दुसऱ्या राज्यातही आपण ऑनलाईन कोर्सेस करून किंवा ऑनलाईन संपर्क करून ही पॅथी शिकू शकता आणि आमच्या हजारो शेकडो रुग्णांच्या बरे झालेल्या रुग्णांचा रुग्णांच्या प्रतिक्रिया आपण या चॅनलवर पाहू शकता. तेव्हा सबस्क्राईब करा आणि ऑनलाईन कोर्सेससाठी आपण संपर्क कर करू शकता. ऑनलाईन कोर्सेस आणि ऑनलाईन कन्सल्टेशन किंवा आमच्या डॉक्टरच्या टीमशी बोलण्यासाठी ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता आणि घरबसल्या आपले इलाज करू शकता. अशा अनेक डॉक्टरांच्या सोबत आपण कार्यरत आहोत, ज्यांनी ॲलोपॅथीला कंटाळून निगेटिव्हिटी तयार झालेली आहे आणि आता आपल्या आयुष्यात काही होऊ शकत नाही अशा अनेक अजीर्ण जुनाट आजारांच्या व्यक्ती, रुग्ण आपल्या पॅथीमधून बरे झालेले आहेत. आणि याही पुढचे आधुनिकतेला आधुनिकशी आधुनिकतेशी किंवा इतर डॉक्टरांशी कन्सल्टन्सी जे देश परदेशात दुसऱ्या राज्यात अनेक पॅथीचा वापर करतात आणि त्यांच्याशी आपण संलग्न आहोत. आणि ॲलोपॅथीशिवाय किंवा आधुनिक औषधशास्त्राशिवाय आपण बरं होऊ शकतो. आपण आपली लाईफस्टाईल किंवा आपलं नैसर्गिक जीवन सुदृढ आणि निरारोग्य जगू शकतो. त्यासाठी आपण online courses, online consultation, online डॉक्टर्सची team प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपण भेटू शकता आणि आपल्या घरबसल्या आपण या पॅथीचा अवलंब करून किंवा या कोर्सेसचा उपभोग घेऊन आपण घरबसल्या या आरोग्य क्षेत्रात आपलं करिअर करू शकता, सेवा करू शकता आणि एक सुदृढ निरोगी भारत बनवण्यासाठी आपण या अभियानात सामील होऊ शकता. त्यासाठी आपण अनेक डॉक्टर कन्सल्टेटंट, आरोग्य आयुर्वेद तज्ज्ञ, निसर्गोपचार तज्ज्ञ, होमिओपॅथिक तज्ज्ञ, ॲलोपॅथिक तज्ज्ञ, रिसर्च सेंटर्स आणि ज्या पॅथीमधून, ज्या रुग्णालयामधून हजारो शेकडो रुग्ण, लाखो रुग्ण बरे झालेले आहेत अशा डॉक्टरांच्या संपर्कात आहोत. त्यांचंही कन्सल्टेशन आपण मिळवून देऊ शकतो. आरोग्य क्षेत्राशी आणि शिक्षण क्षेत्राशी कुठलेही आपली अडचण आल्यास किंवा कुठल्याही क्षेत्रात आपल्याला करिअर करायचं असेल किंवा आपलं लाईफस्टाईल, आपलं निरारोग्य व्हायचं व्हायचं असेल तर आपण आमच्या या चॅनलमार्फत तुम्हाला विनंती करत आहे. आणि या अभियानात साम सामील होण्यासाठी मी आपल्याशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष डॉक्टरांच्या माध्यमातून आणि आमच्या ज्युनियर डॉक्टरांच्या टीमच्या माध्यमातून आपलं स्वागत करत आहे. तेव्हा अवश्य लाभ घ्या, सबस्क्राईब करा किंवा ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी आपण दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि या पॅथीचा प्रसार करा. धन्यवाद.